माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही कसं कळत नाही मार मार बायकोला मार सकाळी नव्हती ग मारायची पिल्यावर कळत नाही एवढंच बरं कळत नाही हात वाळून घ्यायचा <laughs> बरा कळतो आता काय करायचं माय पिला ना टोपल्या शेळीच्या लेंड्या समोरून येऊन ठेवायच्या त्याच्या त्याला म्हणायचं काळं मनुक ताकद वाढती गोड <laughs> का खाईल माय अगं किती बाटल्या असू दे तेवढ्या धुंदीत म्हणेन याडाय का मी <laughs> कळतो त्याला नाटक करत ते सगळं कळतं त्याला कळत कसं नाही आणि लक्षात ठेवा हे इंजेक्शन गोळ्या दारू सुटत अशी इंजेक्शन गोळ्याने दारू सुटली असती ना आई शपथ सांगते महाराष्ट्राच्या माय मावल्यांनी मंगळसूत्र ऐकलं असतं पण इंजेक्शन आणलं असतं आणि त्याला झोपीतच दिलं असतं कि घे करू घे अरे जिंदगी बरबाद केली घे अरे घरा दारात भिज जात नाही इंजेक्शन घेच दिलं असतं <laughs> फक्त प्रामाणिकपणे सांगा दिलं आहे त्या जन्माचं पाप नष्ट होतं पण माझे ज्ञानपार सांगतात जन्मोन जन्मीचं पाप जाम कीर्तन साधन पै सोपे जळतील तिला पापही जन्मांतरीच हरी उच्चार आणि अनंत पाप राशी तिला लयासी क्षणमात्रे वेळही जास्त नाहीये हां फक्त याला एक अट आहे तो निष्ठावंत वैष्णव असावा आणि तो वैष्णव म्हणजे त्याला वैष्णवाची व्याख्या कळावी थोडक्यात विचारलं तर जगद्गुरु तुकोपाराय सांगतात भक्त ऐसे जाणार जे देही उदास गेले अशा पाश निवारून सदैहाची जाण न ठेवता योग्या इतकी तपश्चर्या न करता संसारिक असूनही जगाच्या मालकाला मिळवायचं सामर्थ्य असतं त्याला वैष्णव म्हणायचं आणि हे वैष्णव ज्याला होता आलं त्याला पिढ्यान पिढ्या समृद्ध करण्याची ताकद मिळते आणि म्हणूनच हा अभंग कुठला एका व्यक्तिगत नसून हा अभंग परंपरेचा ज्ञानाचा कर्माचा प्रारब्धाशी जोडलेला आहे फार सुंदर वर्णन आहे आज या ठिकाणी या पावनभूमी बीडमध्ये बीड शहराचे बार्शीनाका विभागाचे नगरसेवक माननीय संजय भाऊ उडाण यांच्या वाढदिवसानिमित्त हा नामसंकीर्तनाचा सोहळा तसंच भोजनाचाही कार्यक्रम आणि ज्यांच्या माध्यमातून ही सेवा इथं उपस्थित झाली निर्मित झाली आयोजित झाली असे कल्याणराव डोले पाटील यांनी हा सुंदर नामस्मरणाचा सोहळा इथं आयोजित केला त्यांनी माझं कीर्तन ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक नाही आहे पण त्यांनी चिंतन सोहळ्याला कीर्तन ठेवावं एवढी सदबुद्धी परमात्म्याने दिली हे संस्कार आहे कारण कोणाच्याही डोक्यात कीर्तन ठेवावं असं येत नाही कारण कीर्तनाला बऱ्यापैकी समाज जास्त जमत नाही कारण आम्हाला माहीत आहे समाजाच गोळा करायचा म्हटल्यावर या पाटलाला बोलवून जमत नाही दुसरे पाटील लागतात <laughs> आता हे शाण्याला कळलं महाराज बरं का नाही आणि प्रत्येकाची चॉईस आणि आवड वेगळी असते पण मला एवढंच वाटतं व्यक्ती वाईट नसतो कधीच नसतो पण व्यक्तीचं कर्म माणसाचं सामर्थ्य ठरवतं म्हणून वारकरी संप्रदायामध्ये आम्ही स्पष्ट आणि सामर्थ्याने सांगतो की जगाचा मालक तुमचं कर्म बदलू शकत नाही तुम्ही किती पर्मार्थ करा पण जोपर्यंत तुम्ही द्वैत नाकारत नाही आहात तुम्ही दंभ नाकारत नाही आहात तोपर्यंत तुम्हाला कीर्तन ही परंपरा कळणारच नाही आहे द्वैताची झाडांनी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडेल ना आम्ही थोडं सामर्थ्य लागेल ना त्याला अ काही माणसं फार स्टाईलमध्ये सांगतात त्यांना म्हटलं ना का रे बाबा अरे इतकं सुंदर कीर्तन आहे त्या बीडमध्ये जवळ आहे म्हणे तुझ्या गेला नाही आपल्याला तस लपटत नाही काही काही माणसाला म्हणला गेल तर हां गेलतो मजा बघून आलो काही म्हणले बसलो होतो जरा वेळ मधनंच आलो स्केड्यूल जरा बिझी आहे काही माणसं म्हणतात शेवटपर्यंत बसलो कळलेच नाही अहो <laughs> चुकाच नाही आपल्या मायबाप आपले पाय कीर्तनाकडे वळत नाही आपल्याला कीर्तनं कळत नाही कीर्तनासारख्या अधिकारी व्यासपीठात आपलं मन रमत नाही सुखावत नाही किंवा स्थिरावत नाही मायबाप यात आपला दोष नाही माऊली सांगतात हेच पाप आहे याला पूर्वजन्मीचं पाप म्हणायचं जे तुम्हाला सत्य ठिकाणी बसू देत नाही कारण तेवढं प्रारब्ध तुमचं चांगलं नाही नामासी विनमुख तो नर पापिया हरिवीनं धावया न पावे कोणी माणसं सहज विचारतात पाप पाप म्हणजे काय हो सांगा ना मला स्वतःचं चांगलं कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं स्वतःचं हित कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं मायबाप कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं म्हणून तर आम्ही विनवणी करतो गोमटे ते करा माझे वार ओझे जे <laughs> आमचं चांगलं आमच्यापेक्षा चांगलं ज्यांना कळत आहे म्हणून तर आम्ही त्यांना संत आणि देवताचा अधिकार देतो आणि आम्हाला माहित आहे आमच्यापेक्षा चांगलं तुम्हाला आमचं कळतंय आहे म्हणून आम्ही माऊलीचे चित्त लाभा विन प्रीती तुम्हाला माय म्हणतो ना आम्ही मग आम्ही वैष्णव होण्यासाठी आम्हाला संगतीचा अधिकार मिळणं सुद्धा फार गरजेचं आहे कारण कधी कधी काय होतं फार अधिकारी व्यक्तिमत्व जरी असेल प्रारब्ध जरी चांगलं असेल तरी कर्म माणसाला वाया घालवतं किंवा मा चुकीच्या मार्गाने नेत या विश्वातले फक्त भारतातले नाही या जगातले या विश्वातले दोन नंबरचे ज्ञानी म्हणजे द्रोणाचार्य एक नंबरचं ज्ञानी दशरथ राजा आणि दोन नंबरचे ज्ञानी द्रोणाचार्य अगदी सामर्थ्याने ज्ञानी असणारा व्यक्तिमत्व भगवंताचा गुरु असणारे द्रोणाचार्य एवढा अधिकारच्या व्यक्तिमत्वाचा पिठेवरचा मालक अर्थात भगवान श्रीकृष्ण ज्यांना गुरुची पदवी देतो एवढी ताकद ज्यांच्याकडे आहे त्या द्रोणाचार्याच्या पुत्राची अवस्था आपण जर बघितली त्याच्या मुलाचं नाव म्हणजे अश्वत्थामा दुर्योधनाच्या दुःशासनाच्या शकुनीच्या दृताच्या संगतीने ज्याला स्वतःचं सामर्थ्य कळालं नाही आम्ही कसं काय त्याला वैष्णव म्हणावं म्हणजे एवढं सामर्थ्य पीठ मिळूनही एवढा सामर्थ्यवंत पाप मिळू नही ज्याला ते टिकवता आलं नाही त्याची कारण फक्त संगती आहे पण आम्ही विनवणी फार करतो संताचे संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे बनते आम्हाला संगत कळावी दादा कोणाची संगत करावी कोणाची नाही करावी दोन गोष्टी सांभाळल्या ना आयुष्य सुखी जात एकतर पंक्तीत योग्य असावं आणि संगतीत योग्य असावं पंगतही उदार उदारनिर्वाह करावा त्याला आभार मानण्याची असावी आणि संगतही ज्याने देह दिला त्याचं चिंतन करणाऱ्याची असावी संगत आणि पंगत दोन्ही महत्वाचे आहेत नाहीतर एकतीस डिसेंबरच्या पंक्ती कशा असतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही अवघड आहे ना कधी कधी वाईट वाटतं ज्या सनातनी धर्मात जन्माला आलो ज्या हिंदू धर्मात जन्माला आलो अरे अशी पावन माती आहे आणि असा पवित्र धर्म आहे दगडालाही देव करायची ताकद ज्याच्यात आहे त्याला हिंदुत्व म्हणायचं एवढ्या सामर्थ्यवंत धर्मात जन्माला आलो आणि तेवढं असूनही दुसकऱ्या दुसऱ्याचं पत्करायची घाण सवय जर हिंदुत्वाला असेल तर कसा त्याला हिंदू म्हणावा म्हणजे प्रारब्धाने त्याने हिंदुत्व दिलं पण याच्या कर्माने याने धर्म नाकारला स्वतःच टिकवता आलं पाहिजे ना दादा संगती चुकीची संगती चुकीच्या माणसांची आणि एकतीस डिसेंबर करणारी जात आपली नाही रे आपण गुढीपाडव्याला प्रभू रामचंद्राचं स्मरण करावं चिंतन करावं नवीन वर्षाला सुरुवात करावं कारण लक्षात ठेवा ते दिवस म्हणजे सामर्थ्याने पीक उजडायचे असतात जेव्हा पिकं येतात तेव्हा गुढीपाडवा असतो पीक भरलेली असतात जेव्हा मोहर फुटलेला असतो झाडांना तेव्हा गुढीपाडवा असतो जेव्हा झाडं भरलेली असतात तेव्हा गुढीपाडवा असतो पण आमच्या डोक्यात ते कधी बसलंच नाही आणि जरी बसलं तरी आमचं कर्म एवढं वाईट आहे की आम्हाला ते करावं असं वाटत आणि कितीही सांगा बरं का कितीही सांगा खरं सांगते काही दिवसांना मराठी मीडियम राहणार नाही फक्त इंग्लिश मीडियम असेल इंग्लिश मीडियमची मॅडम फळ्यावर एक असंच चित्र काढेल आणि बसलेल्या लेकरांना शिकवेल लिसन केअरफुली चिल्ड्रन लिसन केअरफुली चिल्ड्रन दिस इज द बोवा मग पुरं विचारतील मिस व्हॉट इज द बोवा मग मीस सांगेल असायचा फेटा बांधायचा कंबर बांधायचा विठ्ठल विठ्ठल करायचा दॅट इज द बुवा मग पोरं विचारतील मीस आजकाल दिसत नाही मग मिस सांगेल हां लाईक डायनासॉर डायनासॉर जसा नामश झाला तसा भुवा एके दिवशी बघाय भेटायचा नाही या महाराष्ट्राला <laughs> अरे परिस्थिती तेवढी वाईट करून ठेवली तुम्ही तुम्हाला आणि हे कीर्तन वगैरे काही लोकांना माहीत नाही आहे बघा वग ते सोशल मीडियामुळे जरा फार कीर्तनकार थोडेसे प्रसिद्ध आहेत म्हणून त्यांना कीर्तन माहीत तरी आहे यांना कीर्तनाची मर्यादा माहीत नाही सामर्थ्य माहीत नाही ताकद माहीत नाही आणि अधिकारही माहीत नाही अ खुशाल काही काही माणसं फोन करून म्हणतात ताई तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता प्रोग्राम करते है रु मी तुला हा प्रोग्राम दिसतो आमच्या गावात होता तुम्हाला घुसवायचं होतं घुसी अरे महाराजही मी का जरा तरी इज्जत ठेव त्याच्यापेक्षा भांगार तुमची सुपारी किती तुला उकळात घालून मुसळात काढते आणि मग सांगते किती घेते ते त्याच्यापेक्षा विचित्र तुमचं नाही नाही तू एक काम कर गुत सोयाबीन गुत दि डोंबऱ्याचा खेळ आहे माझा वाजवते बी मी नाचवते बी मीच काय बोलावं लोकांना काय आणि काय यांना संप्रदाय आणि कीर्तन कळणार आहे हा अशा लोकांच्या पुढे तुम्ही मस्तक जरी आदळली यांना हिंदुत्व कळणार ज्यांची नजर पवित्र नाही कर्मसत्य नाही त्यांना काय हिंदुत्व काय मायबाप कळणार आहेत सोपय गिरे ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप काय सांगायचा अह ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय काय सांगायची आणि ज्याला घरातले मायबाप देवा समान वाटले त्यांना पंढरीच्या मायबापाचे आशीर्वाद मिळल्याशिवाय राहत नाही याला हिंदुत्व म्हणायचं एवढं कळलं आयुष्य जातं रे दादा आयुष्य आणि विनंती आहे टाळ्या बाजू वाटल्या तर वाजवीत जा आहे की नाही निस्ते मड्याला बसल्यावर बसू नका काही काही माणसं असे निसते तू बोल मी हाय तो बोल मी बसलोय तो बोल मी ऐकतोय बोल मी येत नाही कोणाच्या कीर्तनाला तुझं नाव ऐकून आलोय आलोय तो आहे बोलगन आनंद व्यक्त कर अरे फील द मोमेंट प्रत्येक क्षण जगायचा हे आयुष्य पुन्हा आणि माय हे माहेर आहे आपलं हसू वाटलं मोठ्यानं हसा रडू वाटलं मोठ्यानं रडा नाचू वाटलं नाचा आता एखादी म्हणण नाचले असते ग पण ज्याच्या संघ गाठ बांधली तो गुणाचा नाही ना त्याला जर चुकून कळलं नाचत होती कीर्तनात तर घरी गेल्या गेल्या कीर्तन घे घरी गेल्या गेल्या म्हणून आली होती वे पातो या अंगा तू ये घरी तुझी महाराजांकडे तो तू ये समाज आहे ग माय खरंच ना काय जगाचा बघण्याचा दृष्टिकोन आहे काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे जी पोरगी वरातीत नाचते पब मध्ये नाचते ती सुशिक्षित आहे पण जी कीर्तनात टाळ घेऊन उभा राहते भजनात रमते हरिपाठात उभी राहते ती मात्र लोअर क्लास आहे ज्या वेळीनं अखंडितपणे संस्कार संस्कृती मर्यादा नाती सांभाळून संसार केला ती थोडी कमी शिकली पण आम्ही तिला लोअर क्लास म्हणतो शिला नात्यांचं कधी आदर करता आला नाही फक्त बाह्यंगाचा जन जिनं स्वीकार केला शिला नाती संस्कार मर्यादा अधिकार कधीच सांभाळता आला नाही शिनं चपल्या घालून चपात्या लाटल्या पण ती जरा जास्त शिकली म्हणून ती हाय क्लास आहे सोसायटी समाजाने खतरनाक मेंटेन केली विठ्ठला आमचं तसं नाहीये सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला बाकी सगळ्या जगतभास इमॅजिनेशन कल्पना हे माहीत आहे आम्हाला म्हणून आम्ही का देवाच्या दारात येतो कल्पनेची वादा न हो आम्ही का संत संगत करतो ही संत मंडळी संतसंगतीशिवाय आम्हाला सुखाची अनुभूती कळणारच नाहीये कारण आम्ही दुःखाला सुख समजतोय आम्ही कल्पनेत आहे इमॅजिनेशनमध्ये मध्ये सगळ्यांनी स्वीकारलं की आम्ही स्वीकारतो सगळे ज्याला सुख म्हणतात आम्ही त्याला सुख म्हणतो अहो सोपं आहे ना ब्रँड कधी निर्माण होतो ते खोटंही असू द्या त्याला क्वालिटीही नसू द्या पण क्वांटिटी जास्त असली की ब्रँड निर्माण अगदी असंच सर आहे सोपं सांगते कुठल्या हिंदू धर्माच्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोतीच साबण वापरायचा लिहिलं होतं का माय ज्ञानेश्वरीची उभी होती वेदाची रुचा होती गीतेचा श्लोक होता का गाथ्यामधलं एखादं चरण होतं नाही वापरला दिवाळीत मोती तर नरकात जाशील असं काही होतं <laughs> तरीसुद्धा नाईंटी पर्सेंट महाराष्ट्र नव्वद टक्के महाराष्ट्र दिवाळीच्या किराण्यासोबत मोती साबण आणतो हो का बिकॉज ऑफ ॲडव्हर्टाईजमेंट ते डोंट जज बुक बाय कवर हे कलियुगात लागू होत नाही इट्स ॲपसोल्युटली बुक जज बाय कवर तुमच्या प्रेझेंटेशनवर तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो त्यामुळे आपल्या धर्माचा आपल्या मातीचा आपल्या देवतांचा प्रचार प्रसार करायला मागे पुढे बघायचं नाही जीव घाण टाकायला लागला तरी चालेल पण आपलं हिंदुत्व सांभाळायचंच एवढं कर्म सामर्थ्याने टिकवायचं मग आपण एकतीस डिसेंबर नाहीच करायचं आपण गुढीपाडवाच करायचं दिला एखाद्यानं आपल्याला शुभेच्छा ठीक आहे बाबा तारखेनुसार तुझं नवीन वर्ष पण गुढीपाडव्याला फोन करायला विसरू कोणाचा अपमानही नाही करायचा सन्मानाने हे जग आहे ग माय आम्ही लहानपणापासून ऐकलं उठा उठा दिवाळी आली मती स्नानाची वेळ झाली हा लहानपणापासून ऐकल्यामुळे आम्ही स्वीकारतो बर दिवाळी आत्ताची एकात्रता युगापासून आहे कल्पनेची आणि एकदा बाधा लागली की सुटणं फार अवखड आहे माऊली म्हणतात देव नाही भेटला तरी काही हरकत नाही फक्त भलता देव भेटायला नको त्रास लय होतो आहान होईल त्रास देते रे बाधा काय साधी असते का आणि पुन्हा बाधा काढायला पण बाधेवालाच माणूस लागतो तो तरी काही साधा असतो का पण विनंती माझी एवढीच आहे मला सत्य कळावं स्वीकारता यावं बरं कळणं आणि स्वीकारणं बरं का कळत नाही असं काही नाही माझ्यापेक्षा चांगलं तुम्हाला कळतं कळत कसं नाही माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही कसं कळत नाही तर मार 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 तर बायकोला राती सकाळी म्हणतात नव्हती ग मारायची <laughs> पिल्यावर कळत नाही एवढंच बरं कळत नाही हात वालून घ्यायचा बरा कळतो आता काय करायचं माय पिला ना टोपल्या शेळीच्या लेंड्या समोरून येऊन ठेवायच्या त्याच्या त्याला म्हणायचं काळ म्हणूक ताकद वाढती गोड लागतात <laughs> का खाईल का ग माय अगं किती बाटल्या असू दे तेवढ्या धुंदीत म्हणेन या डायका मी लेंडाय टाक्या <laughs> <जाएचा। laughs> कळतो त्याला नाटक करत ते सगळं कळतं त्याला कळत कसं नाही आणि लक्षात ठेवा हे इंजेक्शन गोळ्या दारू सुटत अशी इंजेक्शन गोळ्याने दारू सुटली असती ना आई शपथ सांगते महाराष्ट्राच्या माय मावल्यांनी मंगळसूत्र ऐकलं असतं पण इंजेक्शन आणलं असतं आणि त्याला झोपितच दिलं असतं घे जी करू घे अरचिंदी मार बात केली घे मी नाही की मार घरादारा पिज जात नाही घे घे इंजेक्शन घे रातच दिलं असतं फक्त प्रामाणिकपणे सांगा दिलं असतं की नाही पण नाही ग माय हे व्यसन मग ते कुठलंही असू द्या अपवित्र नजरेचं असू द्या चुकीच्या कर्माचं असू द्या चुकीच्या संगतीचं असू द्या किंवा चुकीच्या गोष्टींच असू द्या व्यसन जोपर्यंत तुम्ही मन जगाच्या मालकाच्या नाही नाही सुटत कारण हे इतकं बेकार आहे विवेकाते बोलवी संतोषाशी चाड लावी बैसे जे तरी हिंडवी दाही दिशा विवेकी माणसाला अविवेकी बनवतं संतोषालाच चाड लावतो बसल्या जागी फिरवतं असं म्हण याला स्थिर करायचंय ना तुझं पाहता सामोरी माझे चित्त तुझे आपो, आप मी तुझा होणार आहे मला फक्त तुझ्या दारात याला वेळ आणि ज्या दिवशी मी तुझा होईल ना तया परस्परे एका नामाचीच अंतर आहे तुझ्यात आणि माझ्यात फक्त नामस्वरूपी फरक राहतो आणि हा नामस्वरूपी फरक मला चुकीच्या गोष्टीमध्ये जाऊ देत जेव्हा मला माझा अधिकार कळतो ना मी कळतं कोण मा आहे माऊली म्हणतात मला माहीत आहे हे या ज्ञान भक्ती सहज बघतो एक वटलामज तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे या ज्ञान भक्ती सहज बघ तू एक वटला मज तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे जेव्हा ज्ञान भक्ती पुन्हा परिपूर्ण झालेलं व्यक्तिमत्व जगाच्या मालकाच्या दारात स्थानापन्न होतं स्थिरावर होतं त्या दिवशी कळतं मी कोण आहे ज्या दिवशी कळतं मी कोण आहे त्या दिवशी कळतं तू कोण आहेस ज्या दिवशी तुझा आणि माझा संबंध कळतो ना परमात्म्या तेव्हा कळतं तू आणि मी वेगळा नाही आहे <coughs> अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा मग आम्ही आयुष्य कोणाला मागतोय व्यक्तीला त्या साधनेला त्या परंपरेला आम्ही आयुष्य मागतोय त्या सत्य कर्माला आम्ही आयुष्य मागतोय त्या सेवेला त्या व्यक्तीनं जी प्रारब्धाने त्याच्या पदरात पडल्यावर केली मग आम्ही आयुष्य नामनेवरायचं मागतायत ते कुठल्या एका व्यक्तीला नाही कुळाला आणि जनरेटिक जनरेशन आनुवंशिकता ही संतांना माहीत आहे पण आयुष्य हे त्या कुळाला मागितलं जातं ज्या कुळामध्ये परमार्थ आहे जराही असत्याचा लवलेश नाही आहे कल्पनेचा लवलेश नाही आहे त्या कुळासाठी हे आयुष्य आहे त्या कुळासाठी अभंग आहे पण आम्ही आज सामर्थ्याने जर त्या कुळाला आयुष्य मागतोय तर आम्हाला ज्ञात आहे जर ही पिढी जगली तर आम्ही जगल्याशिवाय एक संत व्हावे महाराष्ट्राचं कल्याण होतं एका मातीमध्ये एक संत व्हावे दानोबाऱ्यामुळे ज्ञान कळावं तुकबऱ्यांमुळे वैराग्य कळावं भक्ती आम्हाला जनाई मातेमुळे कळावी नामचिंतन नामदेवरायांमुळे कळावं शांती नाथबाबांमुळे कळावी हे एका संतांमुळे आम्हाला सामर्थ्य कळतंय हा एक वैष्णव जगला की अखंडितपणे कुळ नव्हे अखंडितपणे ती माती ती भूमी ते सामर्थ्य त्या ताकदीने त्या जागेला मिळतंय मग आमच्यासाठी तो एक वैष्णव अखंडितपणे देवाचा अवतार आहे आम्ही त्या कर्माला त्या परंपरेला त्या ज्ञानाला त्या कुळाला आयुष्य मागतो नांद म्हटले किती एक कल्प दहा हजार वर्ष तसा सामर्थ्याने शब्दशः विचार केला तर ज्याची कल्पना करताना नाही असं अकल्प पण शास्त्राने विचार केला तर एक लाख छत्तीस हजार सत्याऐंशी वर्ष आयुष्य अकल्प हे अकल्प आयुष्य कोणाला द्यायचं आहे एका व्यक्तीसाठी एका माझी सकळा हा शब्द लक्षात ठेवा सकळा तो एकासाठी नाहीच हा हा एकासाठी कशाला संत करतील आणि एकासाठी करतील ते संत कसे आपण आपल्या कुटुंबाचा विचार करतो संत आपल्या कुटुंबाचा विचार करत संत स्वतःचा कधीच विचार नाही करत